तर प्रेक्षकांनो, chotyabayochimothiswapn या मालिकेत आपण काल बघत होतात की इराचे बूट त्या बयोला साफ करायला सांगितले इराने. तर बयोने तिला अगदी छान शाब्दिक टोमणा मारलाय की काही काही लोक खूप परावलंबी असतात, त्यांना स्वतःचं काम स्वतः करताच येत नाही, ते प्रत्येक वेळेला दुसऱ्यांच्यावरच अवलंबून असतात. आता हा टोमणा इराला लागतो. इरा म्हणते तू मला बोललीस ना हे? बयो म्हणते नाही नाही, तुला कशाला बोलेन मी. आता इराला जरा चांगलाच तणका येतो आणि ती म्हणते मी निघाले. सुमन म्हणते अगं चहा तर. इरा म्हणते ओत तिच्या घशात. <laughs> आता बयो आणि सुमन दोघी हसायला लागतात. सुमन म्हणते चांगली जिरवलीस तू तिची. आता बयो तिचं तिचं काम करते. आता ती निघालेली असताना पप्प्या दादाने तिला रस्त्यात गाठलंय आणि म्हणतोय अगं चल तिकडे क्लिनिकमध्ये मोठा लफडा होऊन बसलाय. बयो म्हणतो अरे बाबा काय झालं? पप्प्या दादा म्हणतो तू बस खरी गाडीवर, सगळं सांगतो तुला रस्त्यात. आता बयो निघाली आहे पप्प्या दादासोबत. आता तिथे क्लिनिकमध्ये येऊन बघते तर काय, तिथे पत्रकार जमा झालेले असतात. बयो पण जरा गोंधळून जाते कारण खूप गर्दी असते. आता हे सगळे पत्रकार बयोला प्रश्न विचारतात की तुम्हाला कोणाची प्रेरणा मिळाली, तुम्ही हा खूप छान उपक्रम राबवताय आणि हे सगळं कोणामुळे, म्हणजे कोण कोण आहे तुमच्यासोबत वगैरे वगैरे. मग आता बयोने स्वतःवर क्रेडिट न घेता सांगितलं आहे की आमच्यासोबत म्हणजे माझ्यासोबत आणखीन बरेच जण आहेत आणि स्पेशलिस्ट डॉक्टरसुद्धा आहे, आम्ही सगळे मिळून हा उपक्रम चालवतो आहे. मग बयोचं तिथे पण कौतुक केलं जातं आहे. काय आहे ना, बयोची रील व्हायरल झाली आहे ना, त्यामुळे बयोचा इंटरव्ह्यू घेण्यात येतो आहे. पण आता बयोने हे सगळं क्रेडिट DND हॉस्पिटलच्या संचालिका सौदामिनी मॅडमला दिलं आहे. बयो सांगते की तुम्ही त्यांना जाऊन विचारा. आता हे मात्र बयोने खूप छान काम केलं आहे. आता ही गौतमी डीलबद्दल बोलतीये, एक्सपायर्ड गोळ्यांच्या डीलबद्दल, पण सुमनला काही कळेना नेमकं काय भानगड आहे. पण तिला एवढं मात्र कळालंय की काहीतरी गडबड आहे आणि ती हॉस्पिटलशी संबंधित आहे, कारण तिने क्लिअर बोलणं ऐकलंय गौतमीचं. आता ती विचार करते की हे सगळं मला बयोच्या कानावर घालायलाच हवं. तर आता पत्रकारांनी DND हॉस्पिटलमध्ये गराडा घातला आणि पोटे सर त्यांना विचारत असतात तुम्ही इथे का आलाय, कशासाठी आलाय, कोणाला भेटायचं आहे, अहो तुम्हाला सौदामिनी मॅडमची अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. मग सौदामिनी मॅडमच बाहेर येऊन विचारताय काय चाललंय पोटे हे सगळं. डॉक्टर शुभमकरसुद्धा आले तिथे. मग पोटे सर म्हणतात ह्यांना तुमची मुलाखत घ्यायची आहे. सौदामिनी विचारते कशासाठी? मग आता पत्रकार हिला प्रश्न विचारतायत मॅडम तुम्ही एवढा चांगला उपक्रम राबवायला दिलाय आणि हे सगळं तुम्ही खूप छान करताय वगैरे वगैरे. तर आता सौदामिनी विचार करते ही सरस्वती ना मुद्दाम करते हे सगळं. बयो खूप स्मार्ट आहे, बयोने बरोबर मांजराच्या गळ्यात घंटा बांधली आहे. <laughs> कळालंच असेल तुम्हाला मला नेमकं काय म्हणायचं आहे. आता बयोचं कौतुक ऐकल्यावर शुभमकरांना खूप छान वाटते. आता सौदामिनीला चांगलं चांगलं बोलावंच लागतं ना. हो हो आम्ही ही योजना करतोय, गरजू लोकांसाठी करतोय आणि ही दुष्यंत सरांची आयडिया होती. आता दुष्यंतला तिने गुंतवलं आहे. दुष्यंत म्हणतो हो हो आम्ही करतोय हे सगळं मुद्दाम, म्हणजे चांगलं आहे ना, गोरगरिबांना मदत झाली पाहिजे. आता पुढचं सगळं तुम्हाला शुभमकर सर सांगतील. <laughs> हा त्याच्यावर तो याच्यावर लोटतोय. आता शुभमकर सर तर छानच सांगणार. शुभमकरांच्या लक्षात आलंय बयोने हे खूप भारी केलंय. आता शुभमकरांनी छान त्यांना मुलाखत दिली आहे की आम्ही हे सगळे गरजू लोकांसाठी करतोय, काही लोकांना पैसे अभावी उपचार घेता येत नाही म्हणून प्राथमिक उपचार आम्ही त्यांच्यावर करतोय आणि मला वडील म्हणून माझ्या मुलीचं कौतुक आहे वगैरे वगैरे. आता सौदामिनी म्हणते you just carry on हं, आणि तिथून निघून जाते आणि दुष्यंत पण तिच्या पाठीपाठी निघून जातो. असो, पण आता इथे फार मजा आहे हा या सीनमध्ये. काही म्हणा प्रेक्षकांनो, सध्या फक्त पप्प्यादादामुळे जान आहे या मालिकेमध्ये. तसं तर सगळेच कलाकार उत्तम काम करतात, पण पप्प्यादादाची कॉमेडी ना मला खूप प्युअर वाटते. तर आता बयो त्याला म्हणते काय रे, तुझ्या मागे काल पोलीस लागले होते ना? पप्प्यादादा म्हणतो माझ्या मागे कधी? बयो म्हणते नाही नाही माझ्या मागे लागले होते. <laughs> पप्प्यादादा म्हणतो काय सांगतोस, कधी लागले होते तुझ्या मागे पोलीस? बयो म्हणते शाणा आहेस हा, मुद्दाम विषय बदलतोयस ना, कशाला चोरी केली? पप्प्यादादा म्हणतो ते आपले टाइमपास म्हणून छोटीशी चोरी केली मी, पण आता हे काम करतोय ना तेव्हापासून जाम रिस्पेक्ट मिळायला लागलाय मला. अगं पोट भरायसाठी कधी कधी छोट्या मोठ्या चोऱ्या कराव्या लागतात. हे मात्र बरोबर आहे पप्प्या दादाचं, नाही म्हणजे चोरी करणं नाही पण पोट तर त्याला भरावंच लागेल ना त्याचं. असो, बयो म्हणते चोरी करत जाऊ नको, सगळी चोरी सोडली ना तर जास्ती रिस्पेक्ट मिळेल तुला. आरव फोनवर बोलत असतो. पप्प्या दादा म्हणतो हा कोणाशी बोलतोय ग? बयो म्हणते अरे त्याची एक गर्लफ्रेंड आहे, तो तिच्याशी बोलत असतो. आता पप्प्या दादाला या रिकाम्या गोष्टी बरोबर लक्षात राहतात, त्याला आठवतं तो अंकिताशी बोलत असतो पोस्टर लावताना आणि तो बयोला सांगणार असतो, पण बयो म्हणते कधी रे, केव्हा? आता पप्प्या दादा म्हणतो जाऊ दे जाऊ दे काय नाही, पण अगं बयो तू बघ म्हणजे सगळेजण पुढे चालले आहेत आणि तुझ्या आणि विशालची गाडी मात्र तिथेच अडकली आहे. आता बयो म्हणते काय कशाची गाडी, काय नाही काय नाही. आता हा पप्प्या दादा म्हणतो उगाच विषय नको टाळूस, अगं त्या विशाल सरांचं तुझ्यावर प्रेम आहे आणि त्यांचं तुझ्यावर, कशाला गाडी अडकली आहे? दोघं जण एकमेकांना प्रपोज करून टाका ना, कशाला उगाचच वेळ घालवताय. बयो म्हणते काय गाडी बिडी अडकलेली नाही आहे, तू तू तुझं काम कर पप्प्या दादा, आता पुढचे पेशंट पाठव बरं. आता पप्प्या दादा म्हणतो मला माहिती आहे त्यांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि खरं आहे प्रेक्षकांना, आता यांची गाडी जरा पुढे धकली पाहिजे नाही. आता बयोला आठवतं सरस्वती I love you, त्यांना जो काही तो सरस्वती टोन लावला होता ना तो खूप भारी वाटत होता ऐकायला. असो, तर बयोने पुन्हा एकदा विषय टाळला आणि पप्प्या दादाला सांगितले कंपाऊंडर दादा पुढचे पेशंट पाठवा आता. असो, आता पप्प्या दादा म्हणतो मुद्दाम विषय टाळतेस ना, मला सगळं कळतं, सगळ्यांचं सगळं कळतं तुला आणि तुझ्याच बाबतीत का पुढे जात नाही आहेस गं? हे मात्र बरोबर आहे पप्प्या दादाचं. असो, आता ही सौदामिनी दुष्यंतचं डोकं खायला लागते. दुष्यंत त्या क्लिनिकबद्दल तुला काहीतरी करायला सांगितलं होतं ना मी, तू का केलं नाहीस? आता हे सगळं त्या सरस्वतीनं मुद्दाम माझ्यावर लोटले, हुशार आहे ती मुलगी. दुष्यंत म्हणतो हे सगळं तुझ्यामुळेच घडतंय, तूच तिला डोक्यावर बसून ठेवलं होतं, या सगळ्यात तुला महान व्हायचं होतं ना. सरस्वती म्हणते आता हे सगळं ना विनाकारण होते, म्हणजे ती असं म्हणते की त्या बयोवर विनाकारण इन्व्हेस्टमेंट केली मी असं मला वाटायला लागलं आहे. हे बघ तू ते क्लिनिक बंद पाड, नाही तर मी तुला घटस्फोट देणार नाही. दुष्यंत म्हणतो ओ Saudamini give me a break, हा काय चाललंय तुझं, हे केलं तर डिवोर्स देणार नाही, ते केलं तर देणार नाही. सौदामिनी म्हणते मग ही धमकी असं समज, ते क्लिनिक बंद कर, मग तुला डिवोर्स देईल मी. बिचारा दुष्यंतचं असं झालंय, चिमणे चिमणे दार उघड, थांब माझ्या बाळाला पावडर लावू दे. <laughs> म्हणजे दुष्यंतला डिवोर्स द्यायला किती टाळतीये ही. असो, आता सौदामिनी गेली विशालकडे आणि त्याला विचारते, तू खाली पत्रकार आले होते तेव्हा का नाही आलास? आता विशाल म्हणतो, मी कामात होतो. सौदामिनी म्हणते, मला माहिती आहे, म्हणजे सरस्वतीने खूप काही केलं आहे आणि तू त्यामुळे मला म्हणजे रिस्पेक्ट द्यायला लागला आहे. फक्त आता तू आई म्हणलास ना बाळा की मी मरायला मोकळी. आता असं म्हटल्यावर विशाल म्हणतो, तुम्ही असं कोणाच्या भावनांवर नियंत्रण नाही ठेवू शकत. म्हणजे तुम्ही हॉस्पिटलच्या ओनर असलात तरी पण दुसऱ्यांच्या भावना कंट्रोल नाही करू शकत तुम्ही. आणि याबाबतीत तुम्ही हे सगळं सरस्वतीलाही सांगायची काहीही गरज नाही आहे. जे कुठलीही भावना ही मनातूनच येत असते. जेव्हा माझ्या मनातून वाटेल तेव्हाच मी हे सगळं करेल. आता ही मुद्दाम त्याला इमोशनल ब्लॅकमेल करते. अरे असं नव्हतं म्हणायचं मला विशाल, सरस्वतीने खूप मोठी मदतच केली आहे मला, पण काय आहे ना, एकदा का तू आई म्हणलास ना बाळा की मी डोळे मिटायला मोकळी. या बाबतीत तू नक्की विचार करशील अशी माझी अपेक्षा आहे. आणि मनातल्या मनात विचार करत असते की सरस्वतीचा उपयोग झाला की तिलाही मी टाकून द्यायला मोकळी. असो, तर इथे आता बयो सगळे फॅमिली मेंबर मिळून बयोचा इंटरव्ह्यू बघताय. शुभमकरांना, सुमन आत्याला, आरवला खूप प्राऊड फील होत असतं. सुमन आत्या तर म्हणते, गे बाय माझे बयो, अगो कसली गोड दिसतीयस इंटरव्ह्यू देताना, मला तर वाटतंय तुझी दृष्टच काढावी. शुभमकरांना पण खूप भारी वाटतंय. आता ही बयो पण छान स्माईल करत इंटरव्ह्यू बघते आणि आरव पण तिचं कौतुक करत असतो, बयो भारीच ग, कसली मस्त बोलली आहेस तू. आणि बहुतेक तरी इरा त्याच वेळेला घरामध्ये किती डास आलेत हे मोजत असावी, <laughs> म्हणजे तिच्या चेहऱ्याच्या एक्सप्रेशन्सवरनं तरी असं वाटतंय. आता शुभमकर म्हणतात, बयो तू एक मात्र फार भारी काम केलंस हं. या सगळ्याचं क्रेडिट तू सौदामिनी मॅडमला दिलंस. काय भारी मजा आली होती माहिती आहे, ते पत्रकार आले तेव्हा त्यांना उत्तरच देता येत नव्हते लवकर लवकर. पण खरंच बयो आज ना तुझं खूप कौतुक वाटतंय गं, तुझी आई असायला हवी होती आज. आता बयो पण जरा इमोशनल होते आणि म्हणते हो बयो म्हणते, बाबा हो, मला पण आईची आज खूप आठवण येते. आणि प्रेक्षकांनो, काही सुंदर आणि मनमोहक असे दृश्य बयोच्या लहानपणीचे त्यांनी दाखवलेत, अतिशय अप्रतिम वाटलंय. आता हे सगळे फोटो मी एका कॉलेजमध्ये तुम्हाला दाखवतेय. छान वाटले ना भारतीताईंचे फोटो बघायला? तर आजचा रिव्ह्यू इथेच पूर्ण झाला आहे. तुम्हा सगळ्यांना हॅपी वीकेंड. गौतमी मात्र रागाने बघतीये बयोकडे. आता पुढे आपण बघणार आहोत की गौतमीचं पितळ उघडं पडणार आहे, कारण सुमनने गौतमीच्या डीलबद्दल बयोला सांगितले आहे. आता ही गौतमी दुष्यंतला डीलबद्दल विचारायला जाते. माझा असा अंदाज आहे की दुष्यंत यावेळी हात वर करणार आणि गौतमीला फसवणार. आणि बयोला पण ते लक्षात आलंय आणि बयो गौतमीला जाब विचारते, कसल्या डीलला चाललाय तुम्ही, त्यामुळे गौतमी घाबरते. प्रेक्षकांनो, चॅनलला सबस्क्राईब करता आहात ना, नक्की सबस्क्राईब करा, कारण आता तुम्हाला नवीन नवीन मालिकांचे रिव्ह्यू ऐकायला मिळेल. तर प्रेक्षकांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सगळे रिव्ह्यूज एन्जॉय करा. धन्यवाद.